नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा रुपये 6000, नियमात झाले 3 मोठे बदल. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की या योजनेच्या नियमामध्ये नेमके काय बदल झालेले आहे आणि खरंच आपल्याला हे दरमहा रुपये 6000 मिळणार आहे का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, कालपासून आपण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याचा रिव्ह्यू घेत आहे आणि त्यामध्ये असं दिसून आलं की काल आणि आज कोणत्याही जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. होऊ शकते ती बातमी आपल्याला उद्या मिळू शकते किंवा आज काही जण या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करू शकतात की आमच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी डिमांड केलेली आहे की संजय गांधी निराधार योजनेचे हे जे काही पैसे आहे तर ते 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्यात यावे, अशा प्रकारची डिमांड त्यांनी केलेली आहे. आणि मित्रांनो, मला असं वाटतं की त्यांचं बरोबर पण आहे की आजच्या काळामध्ये जर आपण महागाईचा निर्देशांक जर बघितला तर या 1500 रुपयामध्ये काहीच होताना दिसत नाही, कारण महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि 1500 रुपये नेमके कुठे जातील हे काहीच कळत नाही. ज्यावेळेस आपण मार्केटला गेलो तर मार्केटला गेल्यानंतर 1500 रुपये लगेच आपले खर्च होऊन जातात आणि एक साधी छोटी थैली पण भरून साहित्य आपण विकत घेऊ शकत नाही, अशी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून त्यांनी जी काही अपेक्षा केलेली आहे की या योजनेचे जे काही मानधन आहे तर त्याच्यामध्ये वाढ व्हावी आणि ते 6000 रुपये करण्यात यावे, तर अशी आपण गव्हर्नमेंटकडून अपेक्षा करूया. त्यानंतर मित्रांनो, पुढे बघा की मागच्या विधानसभेसाठी माननीय शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी या योजनेच्या नियमामध्ये काही बदल केलेले होते. अगदी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे बदल केलेले होते. तर हे 3 बदल नेमके काय झालेले होते तर त्याची सुद्धा एकदा आपण माहिती घेऊया की बऱ्याच ठिकाणी आता हे बदल काय झालेले आहे तर ते सांगण्यात येत आहे की नंबर 1 चा जो बदल आहे की आता या योजनेसाठी स्पेशल अशी वेबसाईट आलेली आहे, पोर्टल आलेलं आहे आणि त्या वेबसाईटचं नाव आहे www.sjsa.maharashtra.gov.in अशा प्रकारची एक महत्त्वाची नवीन वेबसाईट या योजनेसाठी आलेली आहे आणि त्या वेबसाईटवर आता इथून पुढं या योजनेअंतर्गत होणारे जे काही बदल आहेत ते बदल, त्याचबरोबर जो काही निधी मिळणार आहे तर त्याची सर्व माहिती या वेबसाईटवर दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो एक दुसरी गोष्ट आपल्याला पाहायला मिळेल जो की बदल झालेला आहे तो म्हणजे की लाभार्थ्याच्या खात्यावर दर महिन्याच्या 5 तारखेला पैसे जमा होणार आहे. तर असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं. त्यानुसार आता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाचं गव्हर्नमेंट अस्तित्वात नाही. 5 डिसेंबरला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा शपथविधी होईल, त्यानंतर मंत्रिमंडळाची निर्मिती होईल, तिथून पुढे त्यांचा कार्यभार सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला कळून येईल की नेमकं आता Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातली पुढची कार्यवाही काय काय होणार आहे. तर दुसरा जो काही बदल महत्त्वाचा सांगण्यात आलेला होता की दर महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्याच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. कारण काय होते, लाभार्थी दररोज बँकेमध्ये जातात आणि चौकशी करत असतात की आमच्या खात्यावर हे पैसे का आले नाही. त्याचबरोबर ते तहसीलमध्ये सुद्धा जातात आणि चौकशी करतात की आमच्या खात्यावर हे पैसे आलेले नाही. त्यामुळे त्यांना जर एखादी निश्चित अशी तारीख जर दिली तर होऊ शकते त्या तारखेला ते बँकेमध्ये जाऊ शकतात, चौकशी करू शकतात. त्यामुळे निश्चित तारीख अपेक्षित होती. त्यामुळे आता या नियमामध्ये काही बदल झालेले आहे आणि 5 तारखेपासून दर महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्याच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. परंतु पैसे कसे जमा होणार आहे तर ते डीबीटी मार्फत, DBT direct benefit transfer, DBT मार्फत हे पैसे लाभार्थ्याच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वपूर्ण बदल झालेला आपल्याला एक दिसून येईल. आणि नियमात जो तिसरा बदल होणार आहे किंवा सांगितला जातोय तर तो बदल म्हणजे की याच्या अगोदर दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते, तर त्याच्यामध्ये बदल करण्यात येऊन दर महिन्याला आता 2100 रुपये दिले जातील. अशा प्रकारचे 3 बदल या योजनेच्या नियमामध्ये झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु मित्रांनो सध्या तरी म्हणजे आज 2 डिसेंबर आहे, तर या 2 डिसेंबर पर्यंत तरी या योजनेतील हे काही जे काही महत्त्वपूर्ण बदल झाल्याचे सांगण्यात येत आहे तर ते कुठेही अप्लाय झालेले आपल्याला दिसून येत नाही. कारण लाभार्थ्याच्या खात्यावर हे 1500 रुपये सुद्धा आतापर्यंत आलेले नाही. त्यामुळे आता काय करावं लागेल, आपल्याला थोडं वेट करावं लागेल. कारण 5 डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये एक नवीन मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्याचा शपथविधी होणार आहे, त्यानंतर नवीन मंत्रिमंडळ येणार आहे आणि त्यांच्या मार्फत येत्या काळामध्ये होऊ शकते की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान आपल्या खात्यावर या योजनेचे सगळे उर्वरित जे काही पैसे राहिलेले आहे, अगदी काहींचे 4 महिन्याचे राहिले, काहींचे 5 महिन्याचे पण पैसे राहून गेलेले. तर मित्रांनो, तुमचे नेमके या योजनेचे किती महिन्याचे पैसे बाकी आहे तर ते कृपया कॉमेंट्समध्ये टाका आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक सुद्धा करा, म्हणजे कळू द्या की अजून संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते 4 महिन्यापासून वंचित आहे किंवा 5 महिन्यापासून वंचित आहे, म्हणजे आपले या एवढ्या महिन्याचे पैसे बाकी आहे. तर अशा प्रकारची कॉमेंट सुद्धा या ठिकाणी करा, म्हणजे सगळ्यांना ते कळून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेमध्ये अशा प्रकारचे जे काही बदल झालेले होते तर ते बदल आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे आणि आपण बघणार आहोत की येणारं जे काही सरकार आहे तर ते या बदलावर नेमकं किती चांगल्या प्रकारे काम करू शकेल. कारण मला माहित आहे की महायुतीच्या विजयामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे, कारण आपण भरघोस मतदान हे महायुतीला केलेलं आहे आणि त्यामुळेच ही महायुती पुन्हा सत्तेत आलेली आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडून आता ही अपेक्षा करूया की पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा व्हायला हवे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.